फायनली आम्ही बकरी आणले आणि आज तुम्हाला मी बकरी दाखवणार आहे. तर इथे आहेत बघा, हे नुसतं कंटिन्यू बघत बसत. हे बघा कशा आहेत नक्की सांगा. ह्या व्यवसाय आम्ही चालू केला आहे मुंबई सोडून गावाला येऊन. आवडली का आयडिया? कोणाकोणाला आवडली? नक्की व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. आमची दीदी छोट्यांना हात लावते आणि मोठ्यांना घाबरते.
ह्याला मग अशी उचललेलं बघ.
कसं खातं उचलून घे.
घेतलेला पण मी स्वतः उडी मारली, मग सोडून दिली.
कोण उडी मारतं?
हे
असं पायात धरायचं, ते भारी आहे है ना?
छोटे सगळ्यात.
छान दिसतंय ना? डोळे भारी असतात त्यांचे, बघ ना. शिंग कुठे आहेत तुझी?
अजून पिल्लू आहे.
हा अ पिल्लू, शिंग कुठे गेली तुझी? खाण्यात एकदम मग्न आहेत सगळे. कशी वाटली आमची आयडिया? मुंबईला बरं की गावाला बरं?
मारते ना.
आवडला का ह्या व्यवसाय? कोणाकोणाला आवडला? आज व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. मग इथून येणारे पुढे व्हिडिओ बघायला भेटेल, इथून पुढे येणारे व्हिडिओ बघायला भेटतील असं.
ए नको जाऊस, थांब.
मला पण उचलून घ्यायचं आहे, पण ती त्याची मम्मी आहे ना, मारायला येते. हे लय मोठं, हे नाही उचलून घ्यायचं. ते छोटं किंवा ते व्हाईट आहे.
हे नाही तर ते पांढरं.
हम्म. ती मोठी मोठी आहे ती नाही. ढोपर ढोपरी येऊन खातात. पाळा बांधलाय, संपवला एवढा सगळा खाऊन. इथे एक बांधलेला आणि आम्ही दोघी राखण करतोय आज. येतील आता बाबा. हे त्यांचं खाद्य असं आम्ही दोन्ही पॅकिंग करून ठेवलं सगळं त्यांचं वर्षभराचं काय ते वर्षभर पण पुरणार नाही. आणि इकडे ओला पाळा टाकलाय. आमचं शेतावला घर. हे मशीनसाठी पाळा ठेवायला बांधलंय. हे एक आणि ते तिथे एक आहे खाली. ऊन खूप आहे बाबा गावाला पण. पत्र्यामध्ये आणखीन खूप गरम होतं. मस्त.
आम्ही खूप खुश झालो बकऱ्या आणल्या. आम्ही बकऱ्यांची खूप वाट बघत होतो. आणि हा आमचा कोको, कोको झोपलाय खाऊन, त्याला काय शुद्ध नाही, झोपून गेला. है ना कोको? कोको राखण करायला आहेस का झोपा काढायला आहेस रे? हा काय रे? ऐ उठत पण नाही. दीदी राखण करते, दीदी पाणी पाजते, खायला घालते. बाबा दीदी जा आत ये.
मी नाही.
ओ कसं बोलवायचं आहे ना, आपल्याला काही येतच नाही. हे क्यूट आहे ना पांढरं. यांचे ढोपर दुखत नाहीत का ढोपरावनी बसून? ये य य. ए असं कसं बोल, ए कसं करतस? कशी तरी हाकलतात बकऱ्यांना, काय माहिती कसं रे. इकडे इकडे.
हे एक तास ते पळतंय बघ आता.
ए उडी बघ कसं मारतय. प्यायला पिऊनच देत नाहीत त्या.
अगं उड्या मारतात नुसतं.
ये ये ये. हे गा गाभणी आहे ही, म्हणजे पिल्लं देणारी. आणि ह्यांनी दिले. हिची दोन आहे ती, हिची दोन आहेत. काळीचं हे एक आहे, हे काळीचं छान आहे. मारायला बघतात. मी तर आत गेलीच नाही अजून ह्याच्यामध्ये. अजून आणायचे आहेत शेळ्या. शेळ्या बघू आता कधी आणतायत अजून.
ते बघ, ते बघ, बाहेर आलं बघ.
य य य ये ना, काय बघतो का?
अरे तो ते एक पान घे आणि असं खायला दे बघ.
कुठून पान घेऊ? ये.
ते खेच ना. एवढूस नाही, ते डायरेक्ट पकडते तोंडात. हात जाईल.
पानच कुठे ठेवलंय त्या लोकांनी.
अगं घे ना, हे पुढच्या शेंड्याचं. हा हा.
बघ माझी आयडिया कशी आहे.
घे एक पान घे फक्त हातात आणि बघ.
य य
थांब.
य तर
येतं थांब.
ते बघतंय माझ्या कालपासून बघतंय. कोण काय गेल्या जन्मीच आहेस काय तू?
हे हे नुसतं पळत थांबतच नाही.
ये. ते मारतंय कसं, एकामेकांना हेच नाही होत.
ते बघ कसं येईल खायला.
नाही काय छी, हात का साटते किती. ये ए काळू काळू.
कालो चोर आलो.
गोरी भारी आहे ना, कशी बसले बघा. दीदीला घाबरलं. आला आला.
शिंक आले ना जोरात, ते जोरात आवाज आला की घाबरतात ते.
हम्म.
पान घे बघ, खायला येतात.
अगं
मारत्यात नुसते एकमेकींना, घडतच नाही. बसा की शांत, राहू दे, ते घासतंय अंग. ती बघ, बसा बोलली ते बसली, ऐकते वाटतं.
संपलं ना हे त्यांचं, त्यांना जे पाहिजे होतं ते संपला पाळा.
खाऊन खाऊन
हे नाही खात आता.
खाल्ला ना पूर्ण. मस्त. चला, कशी वाटली आयडिया नक्की सांगा सगळ्यांनी आणि व्हिडिओ पुढे शेअर करा, आवडल्यास सबस्क्राईब हो करावं.
मारायला बघ कसं करतोय. मारतोय बघ कसं.
आमच्या दीदीला खेळायचं नाही आहे, उचलून घ्यायचं आहे, पण ते तिच्यानं उचलत नाही.
उचलत नाही ते, थांबतच नाही, उड्या मारायला लागतं.
<laughs> चला, इथेच व्हिडिओ एंड करते. पुढे व्हिडिओ नक्की डाउनलोड शेअर करेल.
ए
ते चढलं दीदी, दीदीला बोलते कड्या ह्याच्यावर जातात ना, मग त्यांना चढायची आयडिया असते. चला बाय सर्वांना.
ए.